पुण्याला देखील मुसळधार पावसानं चांगलंच झोडपून काढलंय. काल संध्याकाळपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे पुण्यातल्या लोहगाव परिसरातल्या प्रमुख रस्त्यांवर पाणी साचलं. त्यामुळे लोहगाव वाघोली रोडवरची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. पाणी अजून देखील ओसरलेलं नाहीये. त्यामुळे नागरिकांनी महापालिकेच्या कारभाराबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली. नैसर्गिक नाला बुजवून त्यावर अनधिकृत बांधकामं झाल्यानं अशी परिस्थिती निर्माण झाली असल्याची ओरड नागरिकांमधून व्यक्त होतीये. नकाशावरच्या नैसर्गिक नाले महापालिकेनं खुले करावेत अशी मागणी देखील या निमित्तानं जोर धरतीये. पुण्यातल्या या सगळ्या पावसाच्या परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांनी.
काल पुण्यामध्ये मुसळधार पाऊस पडला आणि परिणामी अनेक ठिकाणी पाणी शिरलेलं आहे. जवळपास अग्निशामक दलाने माहिती दिलेल्यानुसार पंचावन्न ठिकाणी पाणी शिरलेलं आहे, तर बावीस सोसायट्यांमध्ये हे पाणी शिरलेलं आहे. मी आता आहे पुण्यातील रेल्वे स्टेशन भुयारी मार्गामध्ये. या ठिकाणी तुम्ही पाहताय अनेक दुकानं पाण्याखाली गेलेले आहे. रात्री अचानक पाऊस वाढला आणि पावसाचा पाणी आहे ते या परिसरामध्ये शिरलेलं आहे. जवळपास गुडघ्या एवढं पाणी या दुकानांमध्ये शिरलं आहे आणि जे प्रवासी असतात त्यांची या ठिकाणी गैरसोय झालेली आहे. अजूनही पाणी तसंच आहे. आजही पावसाचा इशारा दिलेला आहे, अजूनही पाणी वाढण्याची शक्यता आहे. इथे जी दुकानं आहेत दुकानांमध्ये पाणी शिरलेलं आपण या ठिकाणी पाहतोय. अनेक लोकांचा माल खराब झालेला आहे. भाई, काय सांगताल, किती वाजता पाऊस चालू झाला आणि पाणी किती वाजता चढलं?
पानी कल रात को ही आ गया था पूरा और दुकान के अंदर गया और पूरा सामान वामान खराब हो गया है और रात को ही पानी आ गया था।
ठिकाणी दुकानातलं जे सामान आहे ते भिजलेलं आहे. खाद्यपदार्थ असतील किंवा मोबाईल्स, कपडे या ठिकाणी पूर्णपणे भिजलेले आहेत. तर या ठिकाणी रेल्वे स्टेशनवर येणारे जे प्रवासी आहेत त्यांना या ठिकाणी कसरत करत रेल्वे स्टेशनवर यावं लागत आहे. हे पाणी ओसरायला आता काही वेळ लागण्याची शक्यता आहे. मात्र आजही हवामान खात्याने सांगितलेले पावसाची शक्यता आहे, त्यामुळं हे पाणी आणखीन वाढण्याची या ठिकाणी शक्यता निर्माण झालेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडभोरसह निलेश खरमरे, झी मीडिया, पुणे.